Dapoli Khed मार्गावरील कुंभे इथं शनिवारी दुपारी एका चारचाकी वाहनाला अचानक भीषण आग लागली. नफीस मुकादम यांच्या मालकीची ही कार कुंभे शाळेजवळ जळून पूर्णपणे खाक झाली. मिळालेल्या माहितीनुसार ही कार दापोलीतून खेडकडे जात होती. कुंभे परिसरात ही गाडी आल्यावर अचानकपणे कारच्या इंजिनमधून धूर निघू लागला. चालकानं तात्काळ कार थांबवून प्रवाशांना सुरक्षितपणे खाली उतरवलं. अवघ्या काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि संपूर्ण कारला वेढलं. यामुळे कारचं मोठं नुकसान झालं आहे. घटनास्थळी अग्निशमन दल आणि पोलिसांनी तात्काळ धाव घेतली, परंतु तोपर्यंत कार पूर्णपणे नष्ट झाली होती.